माजी महापौर VikrantGojamgunde यांनी ‘हात’ सोडून ‘Ghadyal’ बांधले. लातूर Congress ला सर्वात मोठा झटका. लातूर. एकेकाळी Congress चे निष्ठावंत आधारस्तंभ आणि प्रभावी नेते म्हणून ओळखले जाणारे माजी महापौर VikrantGojamgunde यांनी आज Congress ला रामराम ठोकत राष्ट्रवादी Congress पार्टी अजित पवार गट मध्ये भव्य प्रवेश केला आहे. Congress च्या बालेकिल्ल्यात अजित पवार गटाने हे मोठे राजकीय यश मिळवल्याने Congress च्या गोटात मोठी खळबळ माजली आहे. पक्ष नेतृत्वासाठी हा एक फार मोठा गद्दारीचा आणि विश्वासघाताचा फटका मानला जात आहे. मोठा मासा गळाला. Congress चे सक्रिय पदाधिकारी आणि माजी महापौर असलेले VikrantGojamgunde यांचे पक्षांतर हे केवळ व्यक्तीचे नसून स्थानिक कार्यकर्त्यांचे एक मोठे जाळे सोबत घेऊन झाले आहे. यामुळे शहराच्या राजकारणात मोठी उलथापालथ होण्याची चिन्हे आहेत. गोजमगुंडे यांच्या प्रवेशाने अजित पवार गटाची ताकद लातूर भागात लक्षणीय वाढणार आहे, तर Congress ला या पदाधिकाऱ्याच्या जाण्याने मोठी पोकळी भरून काढावी लागणार आहे. Congress ची प्रतिक्रिया. नेत्याच्या या पक्षांतरामुळे Congress च्या गोटात संतापाचे वातावरण असून पक्षाला मोठा गद्दारीचा फटका बसल्याची कबुली नेत्यांनी खाजगीत दिली आहे. हा निर्णय म्हणजे Congress च्या निष्ठावंतांच्या पाठीत खंजीर खुपसण्यासारखा असल्याची भावना व्यक्त होत आहे. चर्चा शहरात. Congress च्या बालेकिल्ल्यात अजित पवार गटाने तुरुंग लावून हा मोठा मासा गळाला लावला आहे, अशी चर्चा राजकीय वर्तुळात जोरदार रंगली आहे. या पक्षांतरामुळे आगामी निवडणुकीच्या समीकरणांवर थेट परिणाम होणार असल्याचे राजकीय विश्लेषकांचे मत आहे.